I am back at the hospital. Today is the second day. मम्मीला ॲडमिट काल केलं आहे आम्ही. It is very difficult for me to admit की माझ्या मम्मीला हेल्थ इश्यू आहे असं, because I have never seen her weak. She is not weak, but I have never seen her like this. But I am proud of her. तेव्हा.
हा गाईज, मला याच कंडिशन शॉर्ट तर बघत असतील त्या मैत्रिणी, त्यांना माहीत असेल. ज्या शॉर्ट नाही बघत, तर मला असंच खावं लागतंय सध्या झोपून. मी बसून खाऊ नाही शकत. आणि प्रतीक खूप डिस्टर्ब आहे की माझं ऑपरेशन होतं आहे, तर तो माझ्यासाठी खिचडी घेऊन आला आहे. आता मी लंच करते इथे. आणि हॉस्पिटलमध्ये बसल्या बसल्या प्रतीकला बघा किती गाढ झोप लागली आहे. एकदम सुम झोपला आहे तो. घरी मी असते की मी कसं रागवत राहते ना, झोप रे, झोप रे, झोप रे. रात्री जागला असेल थोडाफार, त्याच्यामुळे सुम झोपला आहे तो. तो झोपला आहे, त्याच्यामुळे मी पण शांत पडली आहे, काही आवाज करत नाही. जसं की पेशंट मी नाही, तो आहे. आपलं छोटं बाळ झोपलं आहे बुवा, आपण आवाज केला तर हा जागा होईल, म्हणून मी जबरदस्ती आवाज न करण्याचा प्रयत्न करते, नाही का? आई ही अशीच असते. आता संध्याकाळचे 7 वाजले, संध्याकाळचे 7:45 वाजलेले आहे आणि मी सारखी पालथी पडूनच आहे. थोडा वेळ सरळ होऊ म्हटलं तर सारखं बेडवर पडून पडून मेडिसिनमुळे काय माझा चेहरा बघा किती सुजलेला आहे. तर बिलकुलच मला सरळ राहता येत नाही आहे. प्रतीक आहे माझ्याबरोबर. आत्ता प्रशांतजी साईटवरून निघाले, सिन्नरवरून. ते घरी पोहोचतील, मग ज्योतीला घेऊन इथे येतील. ज्योती माझी भाऊजाई माझा डब्बा घेऊन येईल. आता मी तिला कॉल करून सांगते की तू जेवण करून ठेव, प्रशांतजी आले का त्यांनाही जेवण करून घेऊ दे. मग ती डब्बा घेऊन येईल आणि मग प्रतीक घरी जाईल. आता त्याला भूक लागली होती, त्याला म्हटलं खाली जाऊन काहीतरी खाऊन ये. एक जागी असलं की माणसाला भूक लागते. म्हटलं हो, व्हिडिओत बोलायस पुरतं सरळ हो, पण काही सरळ होता येत नाही. असंच कम्फर्टेबल वाटतं मला. लेफ्ट साईड टेकूच देत नाही कुठेच नाही, ना खुर्चीवर, ना सोफ्यावर, ना बेडवर. तो मला, त्याला म्हटलं बापरे प्रतीक, माझं फेस बघ किती सुजलं आहे. तो म्हणतो नाही मम्मा, तू किती क्यूट दिसते. <laughs> बघा आता तर गेला आहे. त्याला म्हटलं खालून काहीतरी खाऊन ये, काय होईल गॉड नोज. मी सारखं स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेते, कारण की खूप त्रास होतो आहे, खूप म्हणजे खूप त्रास होतो आहे. खूप सगळ्या मैत्रिणी शॉर्ट्स बघून खूप माझ्यासाठी प्रार्थना करताय. आता हा व्हिडिओ तर तुमच्यापर्यंत बराच लेट येईल, पण खरंच खूप छान वाटतं. या गोष्टीचा खूप आनंद होतो की किती छान लोकांशी मी जोडली गेली आहे. माझ्या किती सगळ्या मैत्रिणी बहिणी माझ्यासाठी प्रार्थना करता, ह्या गोष्टीचा खरंच खूप आनंद होतो. Thank you so much. ठीक आहे ना?
गाईज, मी मम्मीसाठी घेऊन आलो आहे paneer sandwich from Durga.
Guys, mamma झोपून झोपून किती फुगली तंबोऱ्यासारखी.
<laughs> पडेल.
मला वाटतं ना का पेळतीलच काहीतरी बोलायला महेश.
कोण?
ते लोक. माझ्या हाताने कम्फर्टेबल वाटतंय मला.
ठीक आहे, एवढी खास नाही टेस्ट.
बकवास आहे, बकवास.
सॉरी.
अशी.
काय?
गाईज, हा मुलगा माझ्याजवळ इथे थांबतोय, स्वतःही अनहेल्दी गोष्टी खातोय, मलाही अनहेल्दी गोष्टी खाऊ घालतोय.
पनीर.
टेस्ट नाही आहे बरोबर. पनीर सँडविच आणलं आहे याने आणि असं अन्न बेडवर खायचं नसतं. प्रशांत, आम्ही हैदराबादला असताना ना बेडच्या पुढे TV होता, तर ते ब्रेकफास्ट बेडवर बसून करायचे. मला ते बघूनच चुकीचं वाटायचं. मग मी यूट्यूबवर एक व्हिडिओ बघितला, तर ते खूपच चुकीचं आहे असं सांगत होतं.
थांब.
करा करा, आवाज करा, करा आवाज करा. इथे ठेवा, आवाज करू, इथे ठेवा सध्या. परंतु आता माझा नाईलाज आहे, माझी मजबुरी आहे, म्हणून मी असं झोपून खाते. या तुम्ही पण बकवास टेस्टलेस पनीर सँडविच खायला फ्रॉम दुर्गा.
अरे.
दुर्गा वालो नाम दुर्गा माता का रखा है.
फोन.
किती क्यूट दिसतोय आपण ते हे केलेलं आहे त्याच्यामुळे.
फिल्टर.
याने आणलेलं सँडविच खूप बकवास होतं.
सॉरी.
तरी पण मी दोन पीस खाल्ले. आता ज्योती येईलच माझा डब्बा घेऊन. जे उभं शूट केलंय ना ते रिसेंट आहे. मग माझ्या पब्लिकला कळलं पाहिजे ना माझ्या लाईफमध्ये काय चाललंय. आणि प्रत्येकीच्या कमेंटमध्ये स्वामी.
आता त्या येशू येशू बोलून घे.
आता एकदा जेवण करेल ना, माझी जावे, मी बघेल ना, तुम्ही काय टेन्शन घेता, relax. Hello everyone, good afternoon all. आज आहे मंडे आणि माझा उपवास आहे. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी हॉस्पिटलमध्येच आहे. 2-3 दिवसापासून मी कंप्लीट पाठीवर होती, पाठीवर नाही, 2-3 दिवसापासून मी कंप्लीट पोटावर झोपून होती. परंतु आज डॉक्टरांनी माझ्या पायांच्यामध्ये पिलो ठेवून मला असं पाठीवर झोपायचा प्रयत्न करायला लावला. तर मी पहिले थोडं अर्धा तास झोपली, मग पेन व्हायला लागली, मग परत सरळ झाली. नंतर सेकंड टाईम एक तास झोपली. तर आता मी इझिली स्टँड करू शकले. डिस्कची पोझिशन चेंज होत राहते ना, म्हणून मग कधी कधी मी नॉर्मली उभं राहू शकते आणि कधी कधी बिलकुल नाही. तर त्या डिस्कच्या पोझिशनवर ते डिपेंड करतं. आणि हो, मी शॉर्ट टाकून तुमच्याशी कनेक्ट राहते. तुम्ही ह्या व्हिडिओ यायच्या आधीच सगळे शॉर्ट बघितलेले असणार आहे आणि शॉर्टला इतके सगळे तुम्ही कमेंट करताय, माझ्यासाठी आपल्या महाराजांकडे प्रार्थना करताय, मला मॉरल सपोर्ट देताय की तू बरी होशील, यातून लवकर बाहेर पडशील, काळजी घे, घरकाम करू नको, स्वतःकडे लक्ष दे. तर नक्कीच मी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणार आहे. आणि यावेळेस मला इतका त्रास झाला या 6-7 वर्षामध्ये स्लिप डिस्कचा पहिल्यांदा, की मला एक अद्दल घडली म्हणतो ना आपण तसं.
तर मी नक्कीच जे जड वस्तू उचलते किंवा घराकडे खूपच लक्ष देते साफसफाईकडं, कारण मला माझ्या बहिणी, इवन माझ्या सासूबाई सगळ्यांकडून ह्या गोष्टीसाठी ओरडा बसला. म्हणजे सगळे मला हेच म्हटले की घरात फार जीव टाकते, संसारात फार जीव टाकते, खूप साफसफाई करते, स्वतःकडे लक्ष देत नाही. इवन तुमच्यापैकी पण बऱ्याच जणींचं हेच म्हणणं आलं. तर मी नक्कीच माझी काळजी घेणार आहे आणि तुमचं एवढं प्रेम बघून खरंच मला खूप छान वाटतं, खूप म्हणजे खूप छान वाटतं. आज माझ्याकडे कोणीच नाही आहे. प्रतीकला मी सांगितलं पप्पांबरोबर जा, इथे खूप लक्ष देतात. माझ्या भाची रीटा माई आल्या की पहिल्या रूममध्ये येता, मामी कसं वाटतं, डॉक्टर साहेब सारखे चक्कर मारत राहता. आणि स्टाफ पण खूप चांगला आहे. सगळे दर 15 मिनटाला कोणी ना कोणी माझ्या रूममध्ये येऊन चौकशी करतं. त्याच्यामुळे ज्योतीलाही म्हटलं कर तू आराम दिवसा, आता ती स्वयंपाक वगैरे सगळं करून मग घरचं सगळंच आवरावं लागतं आहे आता तिला. प्रतीकला सिन्नरला पाठवलं साईटवर. आता संध्याकाळी प्रशांतजी किंवा प्रतीक कोणीतरी येईल ज्योतीला घेऊन माझं रात्रीचं जेवण घेऊन. आज सकाळी प्रशांतजी येतानाच मला गुळाचा चहा, घरामध्ये लाडू दही सगळं असताना त्यांनी काही बघितलंच नाही, बाहेरून राजगिऱ्याचे लाडू दही घेऊन आले माझ्यासाठी. आता जवळजवळ दुपारचे 3-3:30 वाजले. गुळाचा चहा 2 ग्लास पिली होती मी, इतका नाही प्यायला पाहिजे पण तो आणला होता त्यांनी बनवून ह्या साईजचे कप. मग मला काही भूकच लागली नाही, पण आत्ता मेडिसिन घ्यायच्या आधी मग मी राजगिऱ्याचे लाडू आणि दही, दूध ती बॉटल हॉट बॉटल आहे ना, तर गरम दूध होतं, तर मला दुधाबरोबर आवडतात लाडू. त्यांनी दही पण आणलं आहे, पण मी दूध आणि लाडू खाल्ले आणि प्रोग्रेस होतो आहे. तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थना ब्लेसिंग आहेच माझ्याबद्दल, बरोबर. Thank you for that. असंच प्रेम कायम असू द्या अशीच मी प्रार्थना करेल. I hope की मी लवकर बरी होऊन घरी येईल. आणि हॉस्पिटलमध्ये चहावाले भाऊ आले आहेत. आज उपवास आहे. राजगिऱ्याचे लाडून दूध खाल्ले होते मी. आता संध्याकाळचे 5 वाजले, तर त्यांच्याकडचा कप फारच छोटा यूज अँड थ्रोवाले असतात ना, मग मी माझा घरून काचेचा ग्लास आणला आहे पाणी पिण्यासाठी. त्याच्यामध्ये मी 2 चहा टाकून घेतले आणि चहा पिते. डाएट करायचा ठरवला आणि साखरेचा चहा पिते. बऱ्याचदा असं होतं, आपण एखादी गोष्ट ठरवतो आणि त्याला अशा पद्धतीचे काही नाही तर काही व्यत्यय आपणच निर्माण करतो. पण चला, इच्छा झाली तर ती आपण पूर्ण केली पाहिजे. तर गरम गरम चहा प्यायला या तुम्ही पण, नाही हॉस्पिटलमध्ये नका येऊ. चला मी चहा पिते. आता कसं माझी भाची गायनाकॉलॉजिस्ट आहे, MD gynaec आहे, तर मला स्पेशल रूममध्ये ठेवलं आहे. तर हे इथे ना मम्मी आणि बेबीचं पोस्टर पण लावलं आहे वॉलवर.
तर एक प्रेग्नेंट लेडी आत्ता आली असेल ना त्यांच्याकडे OPDसाठी, कन्सल्टेशनसाठी, तर ती वॉशरूम यूज करायला आली होती माझ्या बाथरूममध्ये आणि तिने मला विचारलं, तुमचं सिझेरियन झालं का? कारण या रूममध्ये ना पाळणा पण आहे, तिथे खाली पाळणा पण आहे, पाळण्यात बेबी बेबी काही नाही, पण कपडे पडले. तर तिने मला विचारलं की तुमचं सिझेरियन झालं का? तर म्हटलं नाही नाही. मी तिला सांगितलं मग स्लिप डिस्कचा. रात्री पण नाईटला जे डॉक्टर असतात ना, तर माझा कसा खूप बडबड्या स्वभाव आहे, मी सगळ्यांशी गप्पा मारत असते. मग मी विचारलं नर्स आहे का डॉक्टर आहे, तर म्हणे मी डॉक्टर आहे, डर्मॅट आहे, स्किन त्वचारोग तज्ज्ञ. तर मग मी म्हटलं माझी स्किन बेटर करायला मला काही सजेशन द्या. ती म्हणते किती एज आहे तुमचं? म्हटलं 50 रनिंग. ती म्हणे 50 एजमध्ये अशी स्किन आहे, अजून काय पाहिजे तुम्हाला, बिलकुल 50च्या वाटत नाही म्हणे.
Hi guys, I am back. मी आलोय आता. मम्मीला आज मॉनिटर लावलं आहे because तिचे इंजेक्शन्स वाढले, सो that ऑब्झर्वेशनमध्ये ठेवायला लागेल. अँड ऑब्झर्वेशनमध्ये सगळं ओके आहे, पण मॅडमचं पल्स रेट कमी होतोय because of the steroid.
Blood घ्यायची निडल खूप जाड असते,
नाही, ते ब्लड डोनेशनची निडल जाड असते.
ही बारीक आहे का? तरी हळू करा, खूप टोचलं जातं मला.
तर मॅडमने ऑलरेडी घाबरून दिले, वेन बारीक आहेत.
<laughs> बारीकच आहे ना,
त्या अशा वेळेस मग अजून हे होऊन जातं म्हणजे हां,
हा, अशा वेळेस जास्त अँशियस होऊन जातो आपण. हो ना.
वेनच सापडत नाही माझ्या, खूपच बारीक बारीक आहे.
वेन सापडत नाही. बरं, मी डोळे मिटून ब्लड घेतो,
<laughs>
मग सापडून जाईल.
आणि आता ऑपरेशन करायचं म्हणून सगळ्या ब्लड इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे. तर हे सर माझं ब्लड घ्यायला आले, परंतु जेव्हाही माझं ब्लड काढायचं असतं किंवा मला सलाईन लावायचं असतं, माझ्या वेनच सापडत नाही. खूपच बारीक बारीक आहे, खूप प्रॉब्लेम येतो. 2-3 ठिकाणी प्रिक करावं लागतं. हे बघा, या आहे आमच्या डॉक्टर, रीटा नाव आहे, ज्या माझ्या भाची आहेत. त्यांचा पूर्ण लुक दाखवेल मी तुम्हाला जोपर्यंत हॉस्पिटलमध्ये तोपर्यंत. आता कसं कामाच्या वेळेस शूट करणं योग्य नाही वाटत, तरी पण प्रत्येक छोट्या छोट्या क्लिप घेतो जेणेकरून मी तुमच्याबरोबर शेअर करू शकेल. तर इथे माझं ब्लड घेतल्यानंतर आता माझा ECG होणार आहे नाही का. आता कुठलंही ऑपरेशन म्हटल्यानंतर ज्या ज्या टेस्ट करणं गरजेचं असतं. तर नाही, हां, हे ECGचे I think खूप सगळ्या गोष्टी केल्या गेल्या आणि त्याच्यामुळे मी कन्फ्यूज झाले. म्हणजे हे पण घेतलं मी, काय म्हणतात त्याला, फिजिओथेरपी. वजनं तर नाही लावले, पण ते फिजिओथेरपीला पण असंच काहीतरी लावलं होते मशीन.
मामी आणि पप्पा आलेत. मम्मी आता पालथी झाली आहे अँड पप्पा तिच्या लेगला मसाज करताय.
Thank you Prashantji. आणि इथे आता चालू आहे फिजिओथेरपी, ज्यांनी म्हणजे 15 मिनिट्स माझ्या लेफ्ट लेगला लावलं आणि नंतर 6 मिनिट कमरेवर लावलं. आता मी म्हटलं ऑपरेशन करायचं आहे, मग फिजिओथेरपी का घेतो आहे? पण डॉक्टर साहेब बोलले की आपण त्यांना आधीच कॉल केलेला होता ना, मग वेळेवर नाही सांगणं योग्य नाही. लंचची सुरुवात मी सॅलडने करत आहे. गाजर घेतला एक. आणि आता 4 वाजले, परंतु माझं लंच झालेलं नाही, कारण की माझ्या लेफ्ट लेगची पेन खूप वाढली होती. मग आता फिजिओथेरपिस्ट आले होते, त्यांनी फिजिओथेरपी दिली आणि त्यांनी मला थोडा सपोर्ट देऊन बसवलं. ते बोलले झोपून जेवू नका, 10-15 मिनटात तुमचं जेवण होऊन जाईल, तर बसून जेवा. तर म्हणून मी आता जेवणासाठी बसले. असं मांडीवरती पिलोवर पेपर टाकून मी लंच करते या जेवायला. आज मंगळवार आहे. आत्ता रात्रीचे 9:15 वाजले आणि मी आज सकाळपासून उभं पण राहू शकत नव्हते. तर मी आत्ता वाकून कसं तरी बाथरूममध्ये जाऊन तोंड धुतलं आणि चेंज केलं, कारण की मला आता एक्सरे करायला नेत आहे दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये. एक्सरे करायला जाताना पण कारपर्यंत मला व्हीलचेअरवर जावं लागलं, कारण की माझा लेफ्ट लेग बिलकुल टेकू देत नव्हता आणि एक्सरे करताना पण मला प्रचंड त्रास झाला.
मॅडम, पायावर पाय ठेवा. एक मिनिट हा, असं ठेवा. आता जेवढा पाय असा पोटाजवळ घेता येईल ना तेवढा घ्यायचा.
हे बघ, याच्यात साय आणि गुळ आहे, तू सांगितलं बरोबर.
आणि इथे पेशंटसाठी सकाळी सकाळी गरमागरम समोसे, हंडीभर चहा जेवढा मला लागतो. केटलमध्ये मी सांगितल्याप्रमाणे प्रशांतजींनी साय गूळ टाकून आणलंय, डायरेक्ट केटलमध्ये आणलंय, जेवढा मला पाहिजे तेवढा. Hello everyone, good morning all. आज बुधवार आहे. काल मी शूट करता करताच डॉक्टर आले, म्हणून मध्येच थांबावं लागलं. तर शॉर्टद्वारे तर मी सगळं तुमच्याबरोबर शेअर करतेच आहे, परंतु लाँग व्हिडिओसाठी मी हे बोलते. मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलं होतं बघा की न्यूरोलॉजिस्टने सजेस्ट केलं होतं की स्टेप बाय स्टेप जाऊ.
फिजिओथेरपी, त्यानंतर ते वजनं लावतात ट्रॅक्शन, त्याच्याने नाही झालं तर व्हेनमध्ये इंजेक्शन सोडणार होते आणि थर्ड ऑप्शन ऑपरेशन ठेवलं होतं. परंतु काल मला इतका त्रास होत होता की मी वॉशरूममध्ये पण जाऊ शकत नव्हते. अक्षरशः मी रडली. मला रडताना बघून प्रशांतजी पण रडले आणि खूपच सिरियस झाले की मी तुला असं बघू शकत नाही. मग नाशिकमध्येच डॉक्टर चिरमुडे म्हणून बऱ्यापैकी फेमस न्यूरोलॉजिस्ट आहे. मग प्रशांतजींनी भाचीशी, भाचा जावयांशी डिस्कस केलं की मी तिला असं बघू शकत नाही, तर मी त्यांचा पण ओपिनियन घेतो. ते बोलले काय हरकत नाही, घ्या तुम्ही ओपिनियन. मग मी तर जाऊ शकत नव्हते हॉस्पिटलमध्ये. मग माझं MRIचा रिपोर्ट ते सगळे घेऊन प्रशांतजी चिरमुडे सरांकडे गेले. त्यांना माझी कंडिशन एक्सप्लेन केली सगळी, 6 वर्षापूर्वीपासूनची सगळी हिस्ट्री सांगितली. आणि मग त्यांनी असं सांगितलं की हे ट्रॅक्शन, फिजिओथेरपी, इंजेक्शन हे सगळं करून काही होणार नाही आहे या केसमध्ये. वेळ वाया घालवण्यापेक्षा ऑपरेशन केलेलं बरं. त्यांचे सगळे मेडिसिन बंद करा म्हणे, कारण मला बरेच हेवी डोस दिले जात होते स्टिरॉईडचे, पेनकिलर. पेनच इतकी होती की ती ओरल मेडिसिनने कंट्रोलच होत नव्हती पेन. मग काही ऑप्शन नाही म्हणून स्टिरॉईडचे इंजेक्शन दिले जात होते, ज्याचा परिणाम तुम्ही माझ्या चेहऱ्यावर बघू शकता. माझी पूर्ण बॉडी अशी फुलली आहे स्टिरॉईडमुळे. तर मग ते बंद करा म्हणे 2 दिवस आणि 2 दिवसानंतर ऑपरेशन करा. तर त्या ऑपरेशनसाठी त्यांनी एक स्पेसिफिक एक्सरे करायला लावला होता, जो की आम्ही रात्री केला. शिरोडे म्हणून इथे जवळच आहे, तर तिथे आम्ही एक्सरे करायला गेलो होतो. तर तो एक्सरे करताना पण मला कारमध्ये उतरून एकदम त्यांच्या डोअरपर्यंत कार नेली, तरीसुद्धा मला दोन्ही बाजूने सपोर्ट द्यावा लागला आणि सपोर्ट देऊनही मला प्रचंड त्रास झाला. आणि ते एक्सरे असं होतं, डोकं आणि नी, गुडघा आणि डोका एकत्र आणून आपल्याला बॅकवर इंजेक्शन देता बघा, आपला सीझर वगैरे होतो तेव्हा कसं देता बॅकबोनवर, तसं तसं करून ते एक्सरे करण्यात आले. आणि ते करत असताना माझे जे हाल झाले मी शब्दात सांगू शकत नाही. म्हणजे लिटरली मी रडत होते, रडत, आणि मला बघून प्रशांतजी पण रडत होते, प्रतीक पण इमोशनल होत होता. तर खूप त्रास झाला मला ते एक्सरे करताना. आत्ता जस्ट माझं ब्लड सॅम्पल नेलं, कारण की माझं HB 8.9 आहे, जे की खूप कमी आहे. तर मे बी उद्या ऑपरेशनच्या वेळेस मला आधी ब्लड पण द्यावं लागेल, त्याच्यासाठी ब्लड सॅम्पल नेलं आत्ता. तर आज तर मला काही नाही, मधून मधून पेन किलर दिले जातात.
सलाईन पण दिले जातं, पेनकिलर. आता उद्या ऑपरेशन मे बी सकाळी होईल. प्रशांतजी सकाळी माझ्यासाठी छान असा गुळाचा चहा बनवून घेऊन आले होते आणि एका हॉटेलमधून गरमागरम समोसे, कारण ज्योती इथे असते ना माझ्याकडे आणि प्रशांतजींना नाही आवडत ते सगळं शूट करणं. पण मला वाटतं की नाही, माझ्या व्ह्युअर्स, माझ्या मैत्रिणी ज्या माझ्यासाठी कंटिन्यू प्रे करता त्यांना मला अपडेट देणं गरजेचं आहे की आता सध्या काय चालू आहे, काय ठरलं, काय डिसिजन झाला. तसं तर मी शॉर्टद्वारे तुमच्याबरोबर सगळं शेअर करतच आहे. आणि जोपर्यंत मला पॉसिबल आहे, आता मी बेडवर पडली आहे, हातांना काही प्रॉब्लेम नाही, बोलू शकते, म्हणून मी हे सगळं शूट करून ठेवते. उद्याचं नाही माहिती उद्या काय कंडिशन असेल, पण हो आता हेच आहे की उद्या माझं ऑपरेशन होणार आहे आणि आता ब्लड नेलं आहे. बघू आता उद्या काय काय होईल किंवा आज काय काय होईल अजून ते मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेल.